आय, फीचं पैसे मागितलं शाळेत.
मागितलं का? तरीच म्हणलं तुझं मास्तर अजून गप कसं बसलं.
अगं गप नव्हतं बसलं, रोज मागतच होतं, पण मीच तुला सांगत नव्हतो. म्हणलं अजून रोज रोज मागतोय म्हणशील, पण आता पाक पाणी गळ्याशी आलंय म्हणून तुला सांगतोय.
बुडून मेलास तरी देणार नाही. नाहीत माझ्याकडे पैसे.
अगं कर की काहीतरी. आणि आता तर मी वर्गाचा मॉनिटर झालोय आणि फीसाठी वर्गासमोर उभं राहायला लागतंय, आणि ते बरं दिसतंय का? तूच सांग.
परिस्थितीला लाजू नये माणसानं. वाईच वाईच करून साठवते की मी बी पैसे. हां, आणि मला बी नाही म्हणायला बरं वाटतंय का? आणि तसं बी तुम्ही दोघं बी लई शान आहेत बघ. शाळेचा सोडला तर कसला बी जादाचा खर्च काढत नाही.
मग अजून साठलं नाहीत व्हय?
तुला तुला 750 पाहिजे ना?
हां.
100-200 कमी पडतात बघ.
आणि ते कुठून आणणार आहेस?
उद्या भाजी काढायची आहे, ती इकली की मग देते की तुझं फीचं पैसं 1-2 दिवसात. हां, पण तू आला तर एक दिवसात बी होईल. पण तुझ्या शाळेच्या गावात भाजी विकायची लाज वाटत असेल ना तुला? काय ते वर्गाचा मॉनिटर का काय नु झालाय असं म्हणलंय कोणीतरी.
आणि आपल्या परिस्थितीला लाजायचं नसतंय असं बी म्हणलेच की कोणीतरी.
जा, उद्या जाऊ आपण, जा जाऊन झोप. काय र, कोण ओळखीचे आहेत का?
वर्गातल्या पोर आहेत.
मग आता ध्यानात आहे ना कालचं?
त्यात काय लाजायचंय, जे हाय ते हाय.
अभिजित, अरे तू इथं कसा?
ते आई पर आलो होतो, आईला तेवढीच मदत म्हणून.
कसा आहे काकू तुम्ही?
बरे आहे, तुम्हाच नाही आहे का बरं?
हो, एकदम बरे.
शाळेची फी भरली असेल ना तुम्ही?
हो भरली की. अभिजित आणि एक दोन जणांचीच बाकी आहे.
म्हणून चालू आहे बाया, पण धंद्याचा आज काय खरं दिसेना बघ.
मला द्या की 4 पेंड्या.
4
हो, 2 दिवस खाऊ, डब्याला पण नेईन आणि राहिली तर शेजाऱ्यांना पण देऊ, तेवढीच तुम्हाला मदत होईल ना.
बरे आहेस की बाया. धर, दे इकडे पिशवी.
कशी दिली?
तशी 15 ना दिली तर तू 10 ना ने.
नको, 15चीच द्या. घ्या. हे झाकून ठेवा.
जास्तीच नको, जेवढं झाले तेवढंच द्या. फी भरायला जरा उशीर झाला तरी चालेल, पण मेहनतीच कमवायचं.
अरे तू गैरसमज करून घेतोय, मी फक्त
झाली ना भाजी घेऊन? नाही ते दुसरं बी किरायला घ्यायचं आहे ना.
अरे सोन्यासारख्या पोरीला कोणी असं बोलतंय व्हय?
गरिबीची चेष्टा केलेली नाही आवडत मला, माणूस आवडीचा असलं तरी.
म्हणजे कोण आवडीचं आहे?
म्हणजे कोण बी असलं तरी असं म्हणायचं होतं मला.
म्हणजे ती पोर, म्हणजे ती पोरगी.
चला भाजी घ्या भाजी, 15ला 1, 30ला 2, 15ला 1, 30ला 2, 15ला 1, 30ला 2.
अरे ऐक की,
घ बस.
अरे ऐक की,
ऐक्या, अरे पुढं बस की, जागा मोकळीच आहे.
परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के जाना नहीं, परदेसी.
ए, ऑफ तास म्हणलं की लगेच गप्पा सुरू. हा अभिजित, बोलणाऱ्यांची नावले फळ्यावर, परत सांगायची गरज पडली नाही पाहिजे. वर्ग शांत ठेवणं तुझं काम आहे. मी आलो लगेच, अजिबात कालवा नको.
यो मुद्दामून आपलं नाव लिहिणार आहे. लिहि लिहि, मला काय फरक पडत नाही. आता तर मुद्दामच बोलणार आहे मी.
कसा आहे, यासाठीच त्याला मॉनिटर केलाय आपण.
म्हणजे आता आपण किस्तही बोलत तरी ह्यो का आई घातली.
ह्याचा नको तिथं प्रामाणिकपणा नडतो. आता खा छड्या, काही गरज होती का बोलायची?
आई घाल्या, सुरुवात तर तूच केली की.
हिचं का लिहित नाहीस? ही का पाहुणी आहे तुझी?
चला, ज्यांची नाव आहे ती पटकन उभे राहा, पटकन. एवढेच आहेत का? हात पुढं. रोज सांगा लागतं का? हां, तुझं तर रोजच असतं नाव. नीट कर, हात पुढं, हात पुढं. 17 वेळा सांगायचं का? चला वह्या काढा. कालचा उतार गेला का?
थोडं बोलायचं होतं.
इथं वाटत काय बोलायचं असतं? माझं घर जवळच आहे आणि तसं बी मला नाही बोलायचं तुझ्याशी. मी अपमान केला ना तुझ्या गरिबीचा.
अगं ते तर मी केव्हाच विसरून गेलो. तू अजून तेच डोक्यात धरलेस व्हय?
इसरलास म्हणजे केला ना मी अपमान. मनात तर आलंच असेल की.
अगं नाही, असं काय नाही, ऐक तरी.
मला नाही ऐकायचं.
आज तुझं नाव लिहिल्याबद्दल माफी मागायला आलोय. मला नव्हतं लिहायचं तुझं नाव, पण मी सांगून बी तू शांत बसली नाहीस.
का काय ऐकू तुझं? आणि तसं बी खाल्ली ना मी छडी, मग हे सगळं करायला हिथं यायची काय गरज होती?
तुझ्यासाठी आलोय.
नको येत जाऊस, मला नाही आवडत.
नाही येणार या पुढं, पण जायच्या आधी एकदा माफ तरी कर.
नाही काय करायचं मला.
आभ्या, आभ्या,
हा,
वही पाहिजे होती मराठीची.
अगं नाही झाले अजून पूर्ण.
मग कवा होणार आहे? आणि नसल झाली तरी बी दे आता. 2 दिवस झालं वही तुझ्याकडेच आहे. ती केवढं आता मला वही मागायला लागल्या. मी तिला सारखं सांगते घरी विसरल्या म्हणून, पण आता नाही जमायचं मला खोटं बोलायला.
माझ्यासाठी पण नाही.
कुणासाठी बी नाही. आणि का बोलू मी खोटं?
आजचा दिवस दे मला, आज करतो वय पूर्ण.
नको काय, ती सारखी विचारते मला, कुणाला तरी वही दिल्यास का? अशी कशी विचारतीस रोज? तिला डाऊट आलाय बाबा. तू आधी मला तिची वही दे. तिला कसं कळलं मी कुणाला तरी वही दिल्या ते?
ते मीच तिला बाजारात म्हणलो तुझं अक्षर भारी आहे म्हणून.
का?
मला आवडतं तिचं अक्षर.
आणि ती
काय येडी बिडी आहेस काय? काय बी काय विचारत्यास? तसं काय बी नाही. तुला पाहिजे ना तिची वय, देतो. मला काय एवढी बी नाही आवडली तिची वय, नाहीतर तुला आपलं उगाच काहीतरी वाटायचं.
मला ती बुटकी लय आवडते का. लगीन झाल्यावर नवरा बायको म्हणून किती भारी शोभून दिसेल ना आम्ही, हाय का नाही?
आणि मी कोणावर शोभून दिसन?
तू वय ती नाही का मागच्या बेंचवरची जाडी, तू लुकडा ती जाडी, अरे तुला कडव घेऊन फिरवल ती, लय भारी शोभून दिसाल तुम्ही.
मला तर आहे ना ती ज्योतीच लय आवडायला लागल्या.
आई खाला बेंचवरनं कचा कचा भांडलास की, आणि आता आवडते वे.
अरे येड्या, ज्या दिवशी भांडलो त्याच दिवशी रात्री पिक्चर बघितला शाहरुख खानचा, आणि तो कसा म्हणतोय प्रेमाची सुरुवात ही भांडणच होती.
मराठी येतो त्याला.
हाय का आता ह्या गुणानंच मागं राहिला भिकाऱ्या. तुला हिंदी कळायचं नाही म्हणून मराठीतनं सांगितलंय.
हं, तू मोठा कुरकुटे सरांचा लाडका विद्यार्थी नाहीस का?
त्या कुरकुट्याला तरी कुठे येतं बोलायला नीट हिंदी, अर्ध्या मराठीतनंच बोलते.
अरे आपलं सर आहेत ते.
हो बाबा, म्हणूनच तर कुरकुटे हे आधारनं म्हणलं, नाही तर त्याच्यात.
होय.
पण काय बी म्हणला का, त्या ज्योतीकडे बघितलं ना ते आता हसते, अशी गालावर खळी पडते का नाही?
खडी नाही, खड्डा येते हो.
गमेश खळीच आहे, अशी खळी पडते की मला आठवत बी नाही मी त्याच गालावर मुस्काडलेली तिला. किती वाईट वागलो रे तिच्याशी. पण असू दे, अशी बी ओळख कुठं झाली असती. आपण का पिक्चर मधलं शाहरुख खान आहे आपल्या मागणं पुरी पळ द्यायला.
ब्रश करत दररोज सकाळी ना, निदान पोरं तरी येतील.
होय राव्या, तुला कोण आवडतं? तू नुसताच मान खाली घालून ऐकतोय सगळं.
मी सांगू का?
हा सांग.
रेशमीच्यासाठी आहे ना लोय बरोबर आहे का?
हा
काय काय करते याच्यासाठी मराठी शाळेपासूनच.
असं आपल्यासाठी कोणी काय केलं नाहीतर सोबत राहिलं म्हणून नाही आवडत.
त्याला तशा भावना बी यायला लागतात.
कशा?
आई घाला की अभ्यास करा. आपण शाळेत अभ्यास करायला जातो, काही असलं.
हे मी सांगू का ह्याला कोण आवडते? ती तिसऱ्या बेंचवरची केवढा नाही वय, म्हणूनच तर ऐकायला मला सोडून गेलाय पुढे बसाय.
नाही नाही, असं काय नाही. पुढनं अभ्यासाकडे नीट लक्ष देता येतं म्हणून मी पुढं बसायला गेलोय. आणि तुम्ही बी आता हे सगळं सोडा आणि अभ्यास करा, नाही खावा उद्या छड्या.
अभ्यासाची नाही खाल्ली तर फीची खायला लागणारच आहे. एवढे दिवस झालं बापाच्या मागं लागलोय, पण फीचं काय नाव काढणार. तुम्ही सगळ्यांनी दिली लागा, पण अख्ख्या वर्गात मी एकटाच राहिलो. तुमच्यासारखं का नाही रे माझं घर नाही बाप.
हे येड्या, अरे हे काय असंच राहायचं आहे कायम? तू मोठा झाल्यावर बदलशील की सगळं.
किती दिवस झाले? प्रशासन मला रोज विचारतंय मधुकर. वडिलांना सांगता येत नाही का आधी माझं शिक्षण मग बाकी सगळं ते?
काय सांगू सर आणि कसं सांगू? गेल्या वर्षी बहिणीचं लगीन झालं, 2 लाख रुपये हुंडा घेतला आणि 1.5 तोळं सोनं. तवा काढलेलं कर्ज भेटलं नाही तर चुलत्यानं केस टाकली वावराच्या वाटण्याची. तिथं पैसा गेला, केस हरलो, घराच्या वाटण्या झाल्या. आता तर कुणाच्या घरात राहतोय सर. इकडून उंदीर येतोय तर तिकडून घुस येत्या. पावसाळ्यात अख्खं घर गळतंय, घरातली भांडी कमी पडत्या, पण पत्र्याची पानं काय गळायची थांबत नाही. बाप गावलती काम करतो, उचलापासलीपासून गुरं राखतो, तरी बी आज भाकरी खाल्ल्या तर उद्याची काळजी वाटते. आई रोज वाटी घेऊन यायचं त्याचं घर टिपती. कुठनं आणू फिलं पैसे आणि कसं म्हणू बापाला? या सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे.
चला लिहून का सगळ्यांनी. मधुकर, याच्या पुढे असलं वर्गात काहीही सांगायचं नाही. याचा कुणावर काहीही फरक पडत नाही, कळलं का? प्रशासनाने नेमून दिलेली फी तुला द्यावीच लागेल.
मधुकर, जाताना स्टाफरूममध्ये भेटून जा, तुझ्या वडिलांसाठी एक निरोप आहे. बस खाली.
आत येऊ का सर?
अरे ये मधुकर, बस.
नाही नको, हाय तो उभा.
अरे ये रे, बस.
नको.
अरे ये म्हणलं ना. मला सांग, कोण कोण असतं घरी?
आई वडील असतात आणि दोन बहिणी आहे. एकीचं लगीन झालंय, एकीचं यंदा होईल.
बहिणीचं वय किती रे?
माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी आहे.
तुझं 14 म्हणजे तिचं 17 असेल. एवढं लवकर लग्न कसं काय?
कधी कधी परिस्थितीसमोर हात टेकावे लागतात मॅडम. सगळीकडेच तुमचे सरकारी नियम लावून चालत नाही.
शिक्षक असून तुम्ही असं म्हणता कांबळे सर?
अहो, शाळेपेक्षा बाहेरच्या जगात जास्त वावरणारा शिक्षक आहे मी. घरात तरण्यापोरीला ठेवून रानात जाणाऱ्या बापाच्या जीवावर उचललेल्या वजापेक्षा जास्त दडपण येतो आणि तेच मनावरचं ओझं हलकं करण्यासाठी तो तिच्या लग्नाची घाई करत असतो.
अहो पण तिने शिक्षण घ्यायला हवं होतं असं तुम्हाला खरंच नाही वाटत?
अहो मॅडम, याच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत त्यांना, तर मुलीच्या शिक्षणासाठी कुठनं असणार आहेत?
अहो पण सगळं फुकटच आहे ना, जेवण, पुस्तकं, कपडेसुद्धा.
तेवढंच फुकट आहे मॅडम. शाळा दुपारचं जेवण देते आणि त्याच जेवणाचा डबा आणल म्हणून पोरांना शाळेत पाठवणारा आईबाप बघतो ना, तेव्हा त्याच व्यवस्थेचा भाग असल्याची चीड येते. घरी भाकरीची तरा असल्यावर काय वाटतं याची झळ तुमच्यापर्यंत पुचली नसेल म्हणून तुम्ही असं बोलताय मॅडम. अहो, ज्या घरी भाकरीसाठी आईबाप रानोमाळ फिरत्यात त्या घरचं सगळं त्या मुलीलाच बघावं लागतं की. आणि कसं आहे मॅडम, तुमच्या भूमितीतल्या गोलापेक्षा भाकरीचा गोल जास्त मोठा असतो तिच्यासाठी.
एक बाई म्हणून काळजी वाटली म्हणून बोलले मी.
हीच तर अडचण आहे आपल्या शिकलेल्यांची. आपण ते वाईट कसं हे सांगतो, हळहळतो, पण प्रत्यक्ष अडचण सोडवत नाही, इथून बाहेर पडत नाही, मदत करत नाही. भाषण करणारा नकोच आहे आपल्याला, भाकरीची सोय करणारा हवाय. आणि हे सगळं तो त्या मुलीचा बाप करतो म्हणून तो आपल्यापेक्षा कायम ग्रेटच आहे असं वाटतं मॅडम मला.
घे.
अहो नाही नको, बापाला सांगितलं करतेल ते.
स्वाभिमान, हा स्वाभिमान गरीबाच्याच दावणीला का बांधलेला असतो? अजून एक कोड. अरे बाबा घे, तू मोठा झालास, कामाला लागलास की कर परत, मग तर झालं.
अहो फी फक्त 750 आहे, हे जास्त आहे तर.
अजून एक वाईट गुण, इमानदारी. अरे बाबा ठेव, लागतील तुला. आणि अजून काय लागलं तर मला मागायचं, कुणासमोर हात पसरायचे नाहीत काय. आणि तू काय काळजी करू नकोस, मी नीट लिहून ठेवेन. तू मोठा झालास, कामाला लागलास की कर मला परत.
पण
आता एक शब्द बोलू नकोस, उद्याची उद्या फी भरून टाकायची. आणि आता फक्त अभ्यासाचाच विचार करायचा काय. चला. अरे.
सर हे एकदा फिरवू का? येतो.
मध्या, काय झालं रडायला? सर रागवलं का?
नाही आभ्या, फीचे पैसे दिले सरांनी. सगळे शिक्षक कुरकुटे सरांगत नसतात रे, काय काय कांबळे सर बी असते. तेच एक मिनिट बी लागला नाही हे काढून द्यायला. माझ्या बापाचं 2 दिवसाचं कष्ट वाचवलं रे याने.